नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आमच्या शेतामध्ये भरली कावळ्यांची शाळा. खराब झालेली जी कलिंगड आहेत ना, ते आपण फेकतोय शेतात, त्यामुळं भरपूर कावळे येतात खायला. आणि हे बघा, समोर जरंडेश्वर महाराजांचं धुसरचं दर्शन होतंय, कारण आबाळी वातावरण झालंय, आबाळ आलंय. आणि समोर हे बघा, ट्रॅक्टर चाललाय कडब्याची गाडी घेऊन, वैरणीची गाडी घेऊन. हे बघा, आणि कावळ्याची भरली शाळा आमच्या शेतात. बघा, संध्याकाळचं वातावरण, वाजले 6. एवढा कलिंगडाचा माल आहे, अजून थोडासा राहिलाय, आता अर्धा ट्रेलर माल राहिलाय, जास्त नाही. आणि हे बघा, इकडं आमचे कारभारी वकील साहेब ड्रीपच्या पायपा गोळा करतायत. हे चक्र आहे ड्रीप जोडण्याचं, पायपा जॉईन करण्याचं, त्याचे गोल राऊंड होतात. आता कसं राऊंड होतं ते आपण बघूया.
उद्या आहे जत्रा तुमची.
असो आम्ही समर्थ प्रगट दिन आहे. समोर आहे दत्त महाराजांचं मंदिर आहे बघा, आपण दर्शन घेतोय दत्त महाराजांचं. आणि आपल्या बघा काळोबा बघा कसा पुढं पुढं चाललाय. राजू दादा, नीलू दादा आहे बघा, चाललेत रस्त्यानं. त्याच्या पुढं आपला काळोबा गेला पळत. संगीता माय हे बघा, आपल्या चिंचेच्या झाडाच्या पुढं हे बघा काळोबा कसा कसा पळत गेला पुढं. आणि हे त्यांचंच आहे, राजू दादाचंच हे आहे मशीन. हे बघा, हां गुंडाळा. हे बघा, ही 500 ड्रीपची पाईप आहे बघा, मी पकडली. हां, आणि हे असं जॉईंट करतात बघा. गोल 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 फिरवलं की असा राऊंड होतोय बघा. किती सोप्या पद्धतीनं यंत्रावर पाय गुंडाळी जाते, अजिबात गुंडाळा होत नाही, सरळ तिडा पडत नाही, काय नाही. आणि पुन्हा जर ड्रीप जोडायचं झालं आपल्याला तर व्यवस्थितरित्या हे बघा अशी पाय गुंडाळी होते. तर अशा पद्धतीनं हे ड्रीप गोळा करण्याचं काम चालू आहे. आणि हे बघा, दुसरं वातावरण आहे, आबाळी वातावरण आहे. बघा कशी झाडं हिरवीगार दिसत आहेत.
बाहेर पडला तर
हे इकडं हत्ती घास आहे. हे बघा, हे बुवा साहेबांच्या दळ्याचा आंबा दिसतोय. आणि आता आपण पुढं चक्र घेऊन निघालो आहे पुढच्या राऊंडमध्ये. प्लॉटच्या अर्ध्या भागात आपण आता पाईप गोळा करायला चाललोय. हे बघा कावळे, हे बघा कावळे उडू लागलेत वरती. आमच्या शेतात कावळ्यांची भरली शाळा.
आणि हा हत्ती घास बघा कसा हिरवागार आहे. हा माझ्या चुलत भावाचाच आहे, त्याला पाणी द्यायचं काम चालू आहे. हे बघा, चिंचांचा पाला पडलाय, चिंचा काल चोपून घेतलेल्या आहेत, झाडून घेतलेल्या आहेत. माल इथं पडला होता परवा, तो आता व्यापाऱ्याने नेला. इथं दिसते आपली पुंटो गाडी आणि हा आपला बिचाना. काही बिचाना आपण गाडीमध्ये ठेवलाय, कारण पहाटे पाऊस आला होता बारीकसा आणि माल पण आपल्याला झाकावा लागतोय. तर एवढा माल शिल्लक राहिलाय आपला. तर उद्या परवा 2 दिवस यात्रा आहे आपली. आजच यात्रा होती पण आज सोमवार आहे. लिमला स्वयंभू कोटेश्वर स्थान असल्यामुळं आज सोमवारचं कोणी खात नाही आणि स्वामी समर्थ प्रगट दिन पण आहे. त्यामुळं उद्या आपल्याकडं मंगळवार बुधवार लिमला यात्रा आहे, शिळी यात्रा. आमचं शेतातच काम चालू आहे, मुक्काम पण शेतातच आहे. आणि लिमगावची यात्रा गुढीपाडव्याला असते पोळ्याची. भैरवनाथाची यात्रा भरते दरवर्षी, पालखी रथ निघतो, काट्या असतात, खूप मोठी यात्रा भरते. आणि दुसऱ्या दिवशी शिळी असते यात्रा. हे बघा, इथं पण आपलं ड्रीप जोडण्याचं काम चालू आहे, राऊंड करण्याचं. तर आता उन्हाळी आपण एक जोमदार पीक करणार आहोत छानपैकी, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल काय पीक करणार आहोत ते. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. आपली शेतीवाडीचे व्हिडिओ बघत चला आणि सर्वांनी या आमच्या यात्रेला, यात्रा जेवायला. धन्यवाद.